नमस्कार, मी प्रेम मुन्ना फळे. आपण बघत आहे जनता की मीडिया न्यूज चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आज बघूया एक नजर.
हो.
खुर्च्या मोकळ्या करा.
ते थोडंसं येऊन द्या अशी.
डिपार्टमेंटनी चौकशी केली. चौकशीमध्ये दुय्यम निबंधक कार्यालय, रजिस्ट्रार आरोपी स्पष्टपणे सिद्ध झाले. आमच्याकडे तसा अहवाल आला, पण अद्यापपर्यंतही त्या सब रजिस्ट्रारवर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. तसे अहवाल आमच्याकडे आहे. आम्ही काही 50 दस्ताचे नंबर दिले होते त्यांना. त्या दस्ताच्या नंबरवर जेव्हा चौकशी झाली तर माहीत पडलं की ते सर्व दस्त नियमबाह्य आहेत आणि त्याच्यामध्ये शासनाचा महसूल दुय्यम निबंधकांनी बुडवलेला आहे आणि तो दुय्यम निबंधक कार्यालयात कशा प्रकारचा गैरव्यवहार चालतो याबद्दलचं आमचं हे छोटंसं पटनाट्य आहे. या पटनाट्यामध्ये आता जो नाटक सुरू होईल त्याच्यामध्ये तुम्हाला आपोआप समजायला येईल की याच्यामध्ये कशा पद्धतीने गैरव्यवहार होतात आणि जो गैरव्यवहार होतो आहे त्याच्यामध्ये हे लोक फक्त नियमबाह्यच दस्त नोंदणी नाही करत, तर शासनाचा भरपूर महसूल पण बुडवतात. महसूल बुडवण्यामध्ये हे लोक एवढे एक्सपर्ट आहेत की शासनाच्या तिजोरीमध्ये पैसा गेला नाही पाहिजे, पण त्यांच्या घरात पैसा गेला पाहिजे. स्वतः मोठे व्हायचं आणि शासनाच्या तिजोरीत पैसा नाही टाकायचा. 40 दस्तामध्ये कमीत कमी 12 ते 15 लाखाचा महसूल त्यांनी बुडवलेला आहे. फक्त 40 दस्ताचे मध्ये जेव्हा चौकशी झाली, अशी चौकशी जर पूर्ण दस्ताची झाली, अशा प्रकारे जर पूर्ण दस्ताची चौकशी झाली तर कितीतरी करोडो आणि अरबोचा महसूल या दुय्यम निबंधक कार्यालयाने घालून याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आम्ही एका अधिकाऱ्याला तक्रार केली, तो त्याच्यावर टाकतो, तो त्याच्यावर टाकतोय. एवढा महसूल बुडवल्यामुळे आज कास्तकारांना कर्जमाफी भेटत नाहीये, लोकांना ओला दुष्काळ होत आहे त्याचे पैसे भेटत नाहीये. जो पैसा शासन दरबारी महसूल खात्यात महसूल जमा झाला पाहिजे, तो पैसा हे दुय्यम निबंधक लोक महसूल बुडवून आपले घरं भरतात, राज्यकर्ते याच्यामध्ये त्यांना सपोर्ट करतात आणि तो पैसा जर शासन दरबारी जमा झाला तर यांना इझिली कर्जमाफी किंवा बाकीच्या गोष्टी सेवा सुविधा लोकांना पोहोचवू शकतात. पण तो महसूल बुडवायचा आणि आपले घरं भरायचे आणि ते कशा प्रकारे आपले घरं भरतात आणि कसा भ्रष्टाचार करतात याचं एक प्रेझेंटेशन आम्ही इथे देतो आहे, ते तुम्ही पाहावं.
साईड लावून द्या सर्व. जेव्हा श्रीमंत लोक जे लाच देऊ शकतात त्या लोकांचे नियमबाह्य दस्त काही मंजुरी नसली तरी त्यांचे दस्त कसे नोंदवल्या जातात आणि कसा पैशाचा व्यवहार होतो ते आम्ही दाखवत आहे. हा आमचा एक सरकारी दलाल, आम्ही दुय्यम निबंधक, सहजिल्हा दुय्यम निबंधक, नोंदणी महानिरीक्षक आणि नोंदणी महानिरीक्षक आणि उपमहानिरीक्षक यांचा आम्ही इथे प्रेझेंटेशन दिलेलं आहे. आता चालू होत आहे. नोंदणीसाठी हे लोक कशा प्रकारे त्यांना रिक्वेस्ट करतात. हा दस्ता सर्व नियमामध्ये असल्याच्या नंतरही सर्व दुय्यम निबंधक त्यांना पैसे मागतायत आणि पैसे नाही दिले तर तुझा डॉक्युमेंट्स रजिस्टर्ड करणार नाही असं ते म्हणतायत. त्यानंतर ते समोरच्या वरिष्ठांकडेही जातात, पण तेही लोक त्यांना लाच असेल, लाच देऊ शकत असाल तर पैसे द्या, पैसे देत असाल तर आम्ही हा रजिस्टर्ड करून देऊ दस्त, आणि जर लाच देणार नसाल तर आम्ही हे करणार नाही, तुम्हाला जे करायचं ते करा. म्हणजे गरीब माणसाचं याच्यामध्ये कोणतंही प्रशासन दरबारी कोणतीही सुनवाई होत नाही. आणि जेव्हा श्रीमंत माणूस या प्रकारचा नियमबाह्य दस्त घेऊन येतो तेव्हा तो फक्त पैशाच्या भरोश्यावर कसं नियम नोंदणी करतो तेही आपण बघावं. सरकारी बघा, या पद्धतीने सामान्य माणसाची अवहेलना केली जाते. जर तुम्ही लाच देत असाल तरच ते तुमचे दस्त नोंदणी करून देतील. आणि आता बघा, तुम्ही श्रीमंत माणूस ज्यावेळेस येतो तो दलालांना भेटतो, त्यांचे डॉक्युमेंट्स कोणत्याही नियमात राहत नाही, फक्त ते लोक बार्गेनिंग करतात. लाचेच्या दलाल त्यांना दुय्यम निबंधकाशी सेटिंग करतो आणि सेटिंग करून एक अमाऊंट ठरवल्या जाते. त्याच्यानंतर त्या श्रीमंत माणसाचा जो पैसे देऊ शकतो, लाच देऊ शकतो, त्याच्यासोबत सेटिंग केलं जाते. आणि डॉक्युमेंट देऊन त्याचा कट त्याला दिला जातो. समोरच्या माणसाही सर्वोच्चही अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहतात, ते त्याचा डॉक्युमेंट्स रजिस्टर करायला त्यांचे जो कट आहे तो त्याला दिला जातात. आपोआप ते आपले आपले पैसे घेतात आणि आता या सरकारलाही हा कट जातो. भाऊ भाऊ आणि महाराष्ट्रातील सामान्य जनतेला विकून खाऊ या पद्धतीचा आहे, पोहोचलेले आहे. आणि आता सर्वांना विचारण्यात येत आहे की बेटा पैसे भेटले का? बस आता तोच नियम या केसमध्ये लागू होत नाही. पैसे दिल्यानंतर नियमबाह्यही असला तरी चालेल, पण दस्त नोंदणी होऊन जातो. याच्यामध्ये महसूल जो नियमामध्ये बसतो तो महसूल भरण्याच्या जागी कमी महसूल भरून मनमानी पद्धतीने दुय्यम निबंधक या प्रकारे रजिस्ट्र्या लावून देतात आणि रजिस्ट्री लावून फक्त पैशाच्या जोरावर श्रीमंत हा श्रीमंत बनत चाललाय आणि गरीब हा गरीब बनत चाललेला आहे. अशा या आता जर गरीब गरीब याच्याच जागी जर गरीब माणूस आला आणि त्याला काही करायला दस्त नोंदणी करायची आहे तर तो जर लाच देऊ शकत नाही, शासनाचा कर भरू शकतो फक्त, पण लाच देऊ शकत नाही, तर त्याच्यासाठी नियम वेगळे असतात, त्यासाठी कोणताही हे केलं जात नाही. पैसे बघा, गरीब माणसाची अवहेलना ज्या पद्धतीने केल्या जाते की त्याला शासन दरबारी प्रशासन दरबारी कोणतीही सुनवाई होत नाही, त्याच्याकडून बोलायला कोणी येत नाही, त्याची साईड कोणी ऐकत नाही. पैसे असेल तरच या देशामध्ये या राज्यामध्ये सर्व व्यवहार होतील. प्रशासनाची ही अवस्था, सरकारने अशी सामान्य माणसाची अशी अवस्था करून टाकली आहे की दारोदारी त्या गरीब माणसाला घुमावं लागतो, पण कोणी त्याचं ऐकत नाही. हे प्रशासकीय अधिकारी किंवा सरकार फक्त श्रीमंताचे जे लाच देऊ शकतात त्यांचीच आहे, पण सामान्य जनतेची अशा प्रकारे अवहेलना केली जाते. अशा प्रकारे अवहेलना करतात आणि याच्यासाठीच आपण लोकशाहीमध्ये जगतो का?
नाही, तुम्ही पाहत नाही. आम्ही जायचं कुठे, कोणाकडे जायचं, कोणाला न्याय मागायचा? तिकडे चालले जात नाही मुंबईला.
पैसे द्यावे देऊ शकता, पण 2 रुपये 4 रुपये देऊन अवहेलना केली जाते शेतकऱ्याची, गरीब माणसाची अवहेलना केली जाते.
माईक देऊन टाका ना कोणाच्या हातात.
आणि अशा परिस्थितीत या लोकांवर जर कारवाई करा असं म्हटलं पण करत नाही. महसूल मंत्री एखाद्या दुय्यम निबंधक कार्यालयात जातात, ते IGR ला फोन लावतात, तर त्यांच्या मर्जीतल्या नसलेल्या दुय्यम निबंधकावर तात्काळ कारवाई होते, 10 दिवसाच्या आत निलंबित होता. पण आम्ही 6 महिने आधीपासून तक्रार केली, आमच्याकडे अहवाल आला की हे दोषी आहे, नियमबाह्य दस्त नोंदणी झाला, महसूल बुडला, पण त्यांच्यावर आजपर्यंत 6-8 महिन्यापासून काम कोणती कारवाई झाली नाही.
मनसे आक्रमक आंदोलन करण्याची स्टाईल आहे मनसेची. आज चक्क पथनाट्य करायला लागलं मनसे.
पथनाट्याचा विषय असा आहे की पहिले आमचं हे प्रेझेंटेशन देणं खूप गरजेचं आहे, त्याच्यानंतरचाही विषय आम्ही तुमच्या समोर मांडू. आणि अजून काही आंदोलन आमचं संपलेलं नाही आहे. ते पथनाट्य फक्त आम्हाला एक दाखवायचं होतं आणि ते दाखवल्याच्या नंतर मग आम्ही आमची समोरची हे क्रिया करणार.
मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. तुम्ही कार्यालयात घुसा कार्यालय सील केलेलं आहे.
हो, 100%. हे जे आम्ही दाखवलं पटनाट्य, याच्यामध्ये आम्ही सत्य परिस्थिती दाखवतोय. आता याच्याबद्दलचा जाब विचारायला आम्ही अधिकाऱ्याकडे जाणार आहोत आणि त्याच्यासाठी होऊ शकते पोलीस बंदोबस्त कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नासाठी उभा असेल, पण आम्हाला आमच्या मुद्द्यांवर, आम्ही उचललेल्या विषयावर जोपर्यंत योग्य तोडगा भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि त्याच्यामध्ये पोलीस असले तरी आम्हाला त्याशी काही फरक नाही पडत.
तुम्ही अहवालाचं सांगितलंय, कुठले अधिकारी आहे, कुठले ते
या अहवालामध्ये याच्यामध्ये सरळ सरळ दाखवलेलं आहे की नियमबाह्य कामं झालेले आहेत आणि कमीत कमी 7 ते 8 रजिस्ट्रार लोकांनी नियमबाह्य कामं केलेले आहेत. हे यांच्याच अधिकाऱ्यांनी तपासणी केली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या.
याचा जाब विचारायला जायचं आहे आम्हाला. जर ते समाधानकारक उत्तर देत असतील आणि त्याचा तोडगा निघत असेल तर आम्हाला काही वाद नाही आहे. पण जर ते करणार नसतील आणि 6 महिन्यापासून पेंडिंग आहे सर, त्यांचाच अहवाल आहे, पण सोल्युशन तेच नाही देत असेल.
डाले में डाले में मागच्या गाडीत आपल्या डाले.
भवानी!
अरे कोण मेला रे, कोण मेला? अरे कोण?